आमदार प्रवीण दरेकर शरद पवारांच्या वरती काय म्हटले पाहूयात पेरावं तसं उगवतं शरद पवार यांनी महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण आणलं वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसून सत्ता प्राप्त केली त्यानंतर पक्ष सोडणं पुन्हा पक्ष काढणं या गोष्टी त्यांच्यासाठी नवीन नव्हत्या आता आपण जे पेरलं तेच उगवल्यावर टीका किंवा पोटशूळ करण्याची आवश्यकता नाही पेरावं तसं उगवत सन्माननीय पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण आणलं वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसून सत्ता प्राप्त केली त्यानंतर पक्ष सोडणं पुन्हा पक्ष काढणं या गोष्टी त्यांच्यासाठी नवीन नव्हत्या आणि मग जर आता आपण जे पेरलं तेच उगवल्यावर त्या ते ठिकाणी टीका किंवा त्या ठिकाणी पोटशूळ करण्याची काही आवश्यकता नाही ज्या वेळेला शिंदेसाहेबांचा निकाल त्या ठिकाणी शिवसेनेचा त्यांच्या बाजूने लागला त्याच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांना त्या ठिकाणी त्यांच्या बाजूने निकाल लागेल हे स्पष्ट झालं होतं आणि त्याच पद्धतीत आता निकाल आलेला आहे कारण लोकशाही संविधान ज्या पक्षाची मेजॉरिटी त्याच्या बाजूनं त्या ठिकाणी उभी राहते आणि म्हणून जास्त आमदार अजित पवारांकडे आहेत जास्त खासदार अजित पवारांकडे आहेत राज्यातले पदाधिकारी अजित पवारांकडे त्या पक्षाचे होते कार्यकर्ते मोठ्या संख्येने होते आणि स्वाभाविकपणे त्या पक्षातल्या जनाधार अजितदादांच्या बाजूने असल्यामुळे अध्यक्ष नार्वेकरांनी अशा प्रकारचा निकाल दिलाय त्याचं मी स्वागत करतो अजित पवारांचं अभिनंदन करतो त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो